इचलकरंजीत मालमत्ता करदात्यांसाठी महापालिकेकडून मोठा दिलासा. माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे यांच्या पाठपुराव्यानंतर महापालिकेने जाहीर केली अभय योजना. शहरातील हजारो मिळकतधारकांना दिलासा देत इचलकरंजी महापालिकेने मालमत्ता करावरील दंड आणि व्याजमाफीची अभय योजना जाहीर केली आहे. आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी ही माहिती प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. या योजनेनुसार करदाते जर थकीत कराची रक्कम एकरकमी भरतील तर त्यांना मोठी सवलत मिळणार आहे. विशेष म्हणजे पहिल्या टप्प्यात म्हणजेच 1 ते 15 ऑक्टोबर दरम्यान दंड व व्याजावर तब्बल 90% माफी मिळणार आहे. त्यानंतरच्या टप्प्यांमध्ये 75, 50 आणि 25% अशी क्रमाक्रमाने सवलत दिली जाणार आहे. महापालिकेच्या मुख्य कार्यालयासह प्रभाग समिती कार्यालयात तसेच ऑनलाईन पद्धतीनेही कर भरण्याची सुविधा उपलब्ध आहे. सोमवार ते शुक्रवार सकाळी 9:45 ते सायंकाळी 5 या वेळेत ही सेवा सुरू राहील. महापालिकेने ही योजना केवळ अधिकृत बांधकामांसाठी लागू केली असून अनधिकृत बांधकामांवरील शास्ती मात्र कायम राहणार आहे. आयुक्त पल्लवी पाटील यांनी नागरिकांना ही एकदाच मिळणारी सुवर्णसंधी गमावू नये असे आवाहन केले आहे. तर इचलकरंजीतील मिळकतधारकांसाठी ही अभय योजना मोठा दिलासा ठरणार असून कर भरण्यासाठी नागरिकांनी तात्काळ पुढाकार घ्यावा असे आवाहन महापालिकेकडून करण्यात आले आहे.